नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार या महान ग्रंथातील अध्याय क्रमांक 11, ज्यात दोन विलक्षण कथा आहेत: मच्छिंद्रनाथांचे स्त्रीराज्यात गमन आणि जलंधरनाथांचा अद्भुत जन्म. हा अध्याय केवळ कथा नाही, तर योग, तप, वैराग्य आणि विषयविलासाच्या गूढ रहस्यांचा सुंदर संगम आहे. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ हिमालयातील पवित्र बद्रिकाश्रमात गेले. तेथे त्यांनी भगवान शंकरांची भक्तिभावाने स्तुती केली. त्यांची ती स्तुती इतकी दिव्य होती की स्वतः महादेव शंकर प्रसन्न होऊन प्रगट झाले. त्यांनी दोघांना आलिंगन दिले आणि आशीर्वाद दिला. शंकर म्हणाले, गोरक्षनाथा, तू हरिनारायणाचा अवतार आहेस. तूच या ब्रह्मांडाचे तारण करशील. मग त्यांनी मच्छिंद्रनाथांना सांगितले, विद्येला तपाचा आधार मिळाल्याशिवाय ती पूर्ण फलदायी होत नाही. म्हणून गोरक्षनाथ बद्रिकाश्रमात कठोर तपात बसले. लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून सूर्यमंडळाकडे पाहत, फळपत्रावर उपजीविका करत त्यांनी 12 वर्ष तप केले. मच्छिंद्रनाथांनी वचन दिले, 12 वर्षांनी मी परत येईन. आणि ते तीर्थाटनासाठी निघाले.
मच्छिंद्रनाथांनी गया, काशी, द्वारका, पंढरपूर, रामेश्वर अशा पवित्र तीर्थांची यात्रा केली. रामेश्वर येथे त्यांना हनुमानजी भेटले. हनुमान म्हणाले, नाथ, तुम्ही 24 वर्षापूर्वी एक वचन दिले होते, स्त्री राज्यात जाण्याचे आणि राणी मैनाकिनीचा मनोरथ पूर्ण करण्याचे. मच्छिंद्रनाथांनी मान्य केले आणि हनुमानाबरोबर ते गेले. तेथे पोहोचल्यावर त्यांना एक अनोखे राज्य दिसले, जिथे केवळ स्त्रिया होत्या. राणी मैनाकिनी राजसिंहासनावर विराजमान होती. राज्यातील सर्व अधिकारी, सैनिक, विद्वान, संगीतज्ञ सर्व स्त्रिया होत्या. भव्य स्वागत झाले. नर्तन, गंध, फुले आणि संगीत यांचा उत्सव होता. राणी म्हणाली, नाथ, तुमच्या दर्शनाने माझे राज्य धन्य झाले. हनुमानजी 3 दिवसांनी परतले आणि मग मच्छिंद्रनाथ हळूहळू विषय सुखाच्या मोहात गुंतू लागले. काळ लोटला. राणी मैनाकिनीला एक पुत्र झाला. त्याचे नाव ठेवले मीननाथ. 3 वर्ष मच्छिंद्रनाथ त्या राज्यात सुखासनी राहिले. ही कथा दाखवते की महान योगीही विषय विलासाच्या आकर्षणात कधीकधी अडकतात.
हस्तिनापुरातील कुरुवंशात बृहद्रव नावाचा राजा राज्य करत होता. त्याने एक मोठा सोमयाग केला. त्या यज्ञकुंडात एक दिव्य घटना घडली. महादेवांच्या तृतीय नेत्रातील ज्योतीतून जळालेला मदनदेव त्या यज्ञाच्या अग्नीत पुन्हा जन्म घेत होता. पूर्णाहुतीच्या वेळी ब्राह्मणांनी यज्ञकुंडात हात घातला आणि एक तेजस्वी बालक त्यांच्या हाताला लागला.
राजाने तो बालक पाहिला आणि हृदयाशी धरला. त्याचे नाव ठेवले जलंधर, कारण तो अग्नीच्या ज्वालांमधून जन्मलेला होता. जलंधर वाढत गेला. एक दिवस आईने त्याला सांगितले, राजा, तुझ्यासाठी बायको पाहतो आहे. तो विचारतो, बायको म्हणजे काय? आई म्हणाली, माझ्यासारखीच बायको असते. हे ऐकून जलंधर चकित झाला. त्याने विचार केला, जिथे जन्म झाला त्या स्थानी रमण करणे हा अधर्म आहे आणि त्याने वैराग्याचा मार्ग स्वीकारला. राजा राणी शोधत राहिले, पण तो निसटून जंगलात गेला. तेथे वणवा लागला. अग्नी पसरू लागली. अग्निदेव प्रकट झाले आणि म्हणाले, जलंधर, मीच तुझा खरा जनक आहे. अध्याय येथे संपतो. पुढील अध्यायात अग्निदेव त्याला त्याची दिव्य जन्मकथा सांगतील. श्री कृष्णार्पणमस्तू. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण जाणून घेऊ अग्निदेव आणि जलंधरनाथांचा संवाद. तोपर्यंत जय नवनाथ, जय गुरुदेव.